नमस्कार, स्टार एम डी न्यूजमध्ये सर्वांचं सहर्ष स्वागत. संघर्ष हा शेतकऱ्याच्या पाचेला पुंजलेला आहे असं म्हणण्यास वावगं ठरणार नाही. त्यातील प्रशासनातली असलं असणारी दिरंगाई, त्यामुळे शेतकरी मेटाकुटीला आलेला आहे. खरीप अग्रिम पीक विमा दोनशे सत्तर कोटी प्रशासन प्रशासनाकडे पडून असताना सुद्धा आणि सप्टेंबर महिन्यात पहिल्या आठवड्यात जो अतिवृष्टी झालेली त्याचे चारशे बारा कोटी प्रशासनाकडे असताना सुद्धा अद्यापपर्यंत श- प्रशासनाने शेतकऱ्याच्या खात्यावर वर्ग केले नाही. त्यामुळे शेतकरी संघटना आक्रमक झालेली आहे. तीस जानेवारीपर्यंत हे अनुदान आणि विमा शेतकऱ्याच्या खात्यावर जमा न झाल्यास एकतीस जानेवारी रोजी शेतकरी संघटनेकडून जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धन धरणे आंदोलन करण्यात येणार आहे, असा इशारा स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे जिल्हाध्यक्ष सुरेश काळे पाटील यांनी दिलेला आहे. आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत सविस्तर.
दादा, मला सांगा, यावर्षी अतिवृष्टी होऊनही अजूनही शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे जमा झालेले नाही आणि पीक विम्याचेही पैसे नाही, तर त्या अनुषंगाने शेतकरी संघटनेचं शेतकरी संघटना काय मागणी करणार आहे किंवा काय आंदोलनाची तुमची रू- रूपरेषा असणार आहे?
गेल्या सप्टेंबर महिन्यामध्ये जिल्ह्यात अतिवृष्टी होऊन खरीप पिकांचे अतोनात नुकसान झाले. कापूस, तूर, मूग, मका, उडीद या सर्व खरीप पिकांचं हे पिकं या अतिवृष्टीमध्ये नेस्तनाबूत झाली. त्यावेळेला पंचनाम्याचा सोपस्कार सुद्धा प्रशासनाच्या वतीनं करण्यात आला, मात्र त्याला अनुदान अद्यापर्यंत मिळालेलं नाही. शासनाकडे चारशे बारा कोटी रुपयाचा प्रसा अनुदानाचा प्रस्ताव जिल्हा प्रशासनाने पाठवला होता, त्याला आचारसंहितेनंतर मंजुरी मिळाली. ते पैसे जिल्हाधिकारी कार्यालयाकडे वर्ग झालेत, मात्र अद्यापर्यंत शेतकऱ्याच्या खात्यावर वर्ग झालेले नाहीत. त्यामुळं त्या चारशे बारा कोटी रुपयासाठी स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीनं एकतीस जानेवारी रोजी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणे आंदोलन करण्यात येणार आहे. तसेच पीक विम्याचा प्रश्नही तितकाच महत्त्वाचा आहे. अग्रिम पीक विमा मंजूर होऊनही अद्याप शेतकऱ्यांना तो मिळालेला नाही. सुमारे दोनशे सत्तर कोटी रुपये पीक विम्यापोटी शेतकऱ्यांना मिळणार आहेत. ते दोनशे सत्तर कोटीचंही वाटप तात्काळ सुरू करावे, अन्यथा एकतीस जानेवारी रोजी स्वाभिमानीच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणे आंदोलन करण्यात येणार.
काय नाव आपले?
सुरेश काळे, स्वाभिमानी शेतकरी संघटना जिल्हाध्यक्ष, जालना.